Kolhapur जवळच्या उचगाव इथल्या न्यू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधील इन्स्टिट्यूशन्स इनोव्हेशन कौन्सिलला फोर स्टार मानांकन प्राप्त झालंय. 16 जानेवारीला राष्ट्रीय स्टार्टअप दिनी हे मानांकन प्रदान करण्यात आलं. देशातील पश्चिम विभागातील 5300 IICमधील मानांकन प्राप्त अवघ्या 16 IICमध्ये Kolhapur NITमधील IICचा समावेश असल्याचं NITचे संचालक डॉक्टर संजय दाभोळे यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांच्या नाविन्यपूर्ण कल्पना स्टार्टअपमध्ये रूपांतरित होऊन नवउद्योजक निर्माण व्हावेत यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाअंतर्गत IIC हा उपक्रम उच्च आणि तंत्रशिक्षण संस्थांमध्ये राबवला जातो. Kolhapur आतील प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस संचलित उचगाव इथल्या न्यू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधील इन्स्टिट्यूशन्स इनोव्हेशन कौन्सिलला या उपक्रमाअंतर्गत फोर स्टार मानांकन प्राप्त झालंय. 16 जानेवारीला राष्ट्रीय स्टार्टअप दिनी उद्यमोत्सवमध्ये हे मानांकन बहाल करण्यात आलं. NITमधील IICनं या वर्षात तब्बल 53 उपक्रम राबवलेत. त्याचा विचार होऊन हे फोर स्टार मानांकन प्राप्त झालंय. देशातील पश्चिम विभागातील 5300 IICमध्ये अवघ्या 16 IICंना हे मानांकन प्राप्त झालंय. त्यात Kolhapur च्या NITचा समावेश असल्याचं संचालक डॉक्टर संजय दाभोळे यांनी सांगितलं. विद्यार्थी आणि बहुजन समाजाच्या हिताच्या अशा उपक्रमांसाठी संस्थेचं पाठबळ राहील असं संस्थेचे चेअरमन डॉक्टर KG Patil यांनी सांगितलं. या यशात IIC अध्यक्ष प्राध्यापक अश्विन कुमार वरामळे, प्राध्यापक संग्रामसिंह पाटील, प्राध्यापक वैभव पाटणकर यांच्यासह विभाग प्रमुख आणि विद्यार्थ्यांचा वाटा आहे. यावेळी vice chairman DG Killedar, registrar doctor Nitin Patil, doctor Ravindra Kumbhar उपस्थित होते.